सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासनाने विकसितमहाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस एक महत्त्वाकांक्षी प्रोग्राम हाती घेतलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने दोन हजार सत्तेचाळीस साली महाराष्ट्राला आणि पर्यायाने भारताला एक विकसित राष्ट्र बनवण्यासाठी ज्या काही कार्यक्रमाची आखणी केली जाणार आहे त्या अनुषंगाने आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वसामान्य नागरिकांचे जे काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असतील त्यांच्या सगळ्या सूचना, फीडबॅक विकसित महाराष्ट्रासाठी घ्यायचे आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्व नागरिकांकडून त्यांचे अभिप्राय मागवलेले आहेत. माझी अशी सगळ्यांना आव्हान आहे की आपण कृषी क्षेत्र असेल, व्यापार असेल, उद्योग असेल किंवा सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारे विविध कार्यकर्ते, सामाजिक गट, एन जी ओ या सगळ्यांनी आपले आपल्या शहरासाठी, जिल्ह्यासाठी जे व्हिजन आहे ते शेअर करावं. ते किती रॉ असेल किंवा त्यामध्ये कुठलाही संकोच न बाळगता किंवा आपल्याला थोडा क्लॅरिटी नसेल तरी आपल्या मनात जे आहे, जे आपल्याला अपेक्षा आहे की जे व्हावं किंवा जे आपल्या शहरासाठी, जिल्ह्यासाठी चांगलं असेल अशा सगळ्या गोष्टी आपण शेअर कराव्यात. कारण माननीय मुख्यमंत्री आणि माननीय आपले दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र शासन या सगळ्यांचं हे जे विजन आहे की आपल्याला हा जो प्लॅन बनवायचा हा पार्टिसिपेटिव्ह पाहिजे, सर्वसमावेशक पाहिजे आणि याच्यामध्ये सर्व घटकांचं जे आशा आकांक्षा आहे त्या प्रतिबिंबित झाल्या पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही आपल्या सर्वांची फीडबॅक मागवलेले आहेत. मी परत एकदा आवाहन करतो सर्व नांदेडकरांना की आपण आपले बहुमूल्य अभिप्राय नोंदवावे. धन्यवाद.